वैराग भागात ट्रॅक्टर चोरीचे प्रमाण वाढले, दोन ट्रॅक्टर गेले चोरीला. वैराग पोलिसांकडून ग्राम सुरक्षा दलाला सतर्क राहण्याचे आदेश. बार्शी तालुक्यातील सासुरे आणि मानेगाव येथे शेतात लावलेले दोन ट्रॅक्टर हेड अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याप्रकरणी शेतकऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैराग पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैराग येथील विक्रम चंद्रकांत नवले यांची सासुरे हद्दीत जमीन आहे. त्यांनी MH 13 K 4198 हा ट्रॅक्टर घेतलेला आहे. हा ट्रॅक्टर शेतामध्ये लावून ते वैराग येथील घरी परतले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात गेले असता त्यांना तो ट्रॅक्टर तिथे आढळून आला नाही. त्यांनी हरवलेला ट्रॅक्टर आसपास शोधण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र चोरीस गेल्यामुळे तो कुठेही सापडला नाही. त्यानंतर त्यांनी वैराग पोलीस ठाणे गाठून याबाबतची रितसर तक्रार दिली आहे. या ट्रॅक्टरसोबत त्यांचा रोटरही चोरीस गेल्याचे समोर आले असून 3,20,000 रुपयांचे त्यांचे नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे मानेगाव येथील तुषार संतोष बिरंगे यांचा देखील ट्रॅक्टर MH 13 EK 4144 Manegaon हद्दीतून चोरून नेला आहे. या प्रकरणी देखील वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या वाढत्या ट्रॅक्टर चोरी प्रकरणी वैराग पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील व ग्राम सुरक्षा दलातील सदस्यांना सूचित करण्यात आले आहे की रात्री 12 ते सकाळी 4 वाजेपर्यंत रात्र गस्त घालून काही अनुचित प्रकार किंवा संशयित व्यक्ती आढळून आल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा.